या ठिकाणी माझ्या लग्नाचा सोहळा आयोजित केलेला आहे. सप्ताह चालू होता, सप्त्यामध्येच माझं उरकून घ्यायचा निर्णय घेतला, कारण म्हणलं खर्च कमी येईल, जेवणाचा खर्च, मंडपाचा खर्च, साऊंड सिस्टीमचा खर्च. त्यामुळे लग्न या ठिकाणी आमच्या मामाने लग्न जमवलं. मामा पुढे कुठे गेले? मामा टिळे मामा पुढे या. नाही बरं का, या ठिकाणी लग्नाला सुरुवात करायची आहे. माझे मामा पुढे या. तसं माझं लग्न मागच्या महिन्यातच जमलं होतं बरं का, पण घोटाळा असा झाला, मामांनी ब्राह्मण काका कर्नाटकचा बोलवला. आणि त्या कर्नाटकच्या ब्राह्मण काकांनी जे त्यांच्या भाषेमध्ये मंगलाष्टका सुरू केली, मावशी माझा नवरदेवच पळून गेला, इकडं आलाय असं मला समजलंय. एक चार दोन हाका मारून पाहते, आला तर ठीक, नाही तर यातलाच एखादा कवळा बघून करते. ऋतिक, ए ऋतिक, दिसते का कुठं ऋतिक? ऋतिक, ऋतिक चल, ऋतिक, ऋतिक चल, नाही तर ढोलकीवाल्यासोबत लग्न करीत असते. हो हो, तुम्ही काय लग्नात खुळखुळा वाजवलं होते का? आनंद झाला त्यांना. वा, या ठिकाणी <clears throat> लग्नाला सुरुवात करायची बरं का. एवढं वराड जमलेलं आहे. नवरदेवाकडचं वराड कोण कोण हातवर करा. नवरदेवाकडचं वराड, वा, 1 2 3 3.5 4.5, 60 नंतर अर्धे ना, एवढे लोक जमलेत होय. आता नवरीकडचं वराड हातवर करा. हा, याला म्हणायचं वराड. काय काही ना दोन दोन हात वर केलेत, पण काळजी कर नका, हात जरी दोन वर केले असले तरी जेवणाकरता एकच ताट येणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. पण काही काही आणखी हात वर न केले समजायचं गिळायला आलती. हा, असू दे, काय हरकत नाही. आत्ताचे दुधाचे दात पडले. लग्नाला सुरुवात करायची. सर्वप्रथम मी माझ्या मामांचा परिचय करून देते. माझे मामा, दिस is माय माझं मामा, मामा पुढे या. हे माझे मामा आणि दिस इज माझ्या नवऱ्याचे मामा. तुम्ही इकडे मामा, तुम्ही जरा पलीकडचा गेर टाका, तुम्ही पुढे या मामा.
हे माझं वधू पक्षाचे मामा, हे अपक्षाचे आपलं वर पक्षाचे मामा बरं का. मामांचा परिचय करून देते. सर्वप्रथम माझ्या ह्या मामांचा परिचय करून देते. दिस इज नवरीचं मामा, दिस इज नवरदेवाचं मामा. हो, हे माझे मामा बरं का. सध्या दुबईला राहायला असतात.
काय करते?
मामांचा दुबईला खूप मोठा बिझनेस आहे.
काय?
हो, सांग का मामा, सांग का? मामांचा दुबईला खूप मोठा बिझनेस आहे. हो ना मामा?
काय?
हा, तुम्ही फक्त हो म्हणा, बाकीचं मी सांभाळते बरं का. मामांचा तिकडे म्हशी सांभाळायचा बिझनेस आहे. पण आपल्या लाडक्या भाचीसाठी मामा दुबईहून या ठिकाणी आले. मामा धन्यवाद. आणि हे आमचे यांचे मामा आहेत. हा, शिट्टी वाजवणारे, यांची मामाची शिट्टी, हो यांची शिट्टी सगळ्या प्रकारची शिट्टी त्यांना वाजवता येते. जर हे पोलीसमध्ये गेले असते तर ह्यांना सरकारकडून शिट्टी भेटली नसती तरी चालली असती, कारण यांच्या आवाजात शिट्टी आहे. म्हणून हे आमचे मामा सध्या अमेरिकेला राहायला असते. बरं बरं का, मामांचा अमेरिकेला खूप मोठा बिझनेस आहे.
काय करतात?
हो ना मामा?
काय?
तुम्ही फक्त हो म्हणीचा, मी बाकीचं मी सांभाळायचं आहे. बरं का. मामांचा कशामुळे होते फुलटेच बरं का. मामांचा अमेरिकेमध्ये खूप मोठा बिझनेस आहे. तुम्ही मामांच्या कपड्यावर जाऊ नका. हा मामांचा नाईटचा ड्रेस आहे. <laughs> हा, मामांचा पण खूप मोठा बिझनेस आहे बरं का अमेरिकेला.
काय?
एक मामा का नाही तिकडे केस फुगवे केला असते. पण भाच्यासाठी भाचीसाठी दोन्ही मामा लग्नाला उपस्थित राहिल्याबद्दल दोन्ही मामासाठी जोरदार टाळ्या वाजवा. एकदा पाठीमागं वराड आलं का? पाठीमाग अक्षता पोहोचले का? पाठीमागं इकडं पाठीमागं उभं राहिलेले अक्षता आले का? नसले आले तर कोणी चपलां दगड फेकून मारू नका. आणि जरी चपला मारल्याच तरी दोन्ही फेकून मारा, म्हणजे आम्हाला घालायला कामाला येतील. करायची लग्नाला एकदा शिट्टी मारा. चला करायची लग्नाला सुरुवात. ब्राह्मण काका चला, अंतरपाट धरा, दोघं जण उभं राहा.
हॅलो रेनो हॅलो.
शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि देवरो लेण्याद्री गिरिजात्मजो सुवरदो विघ्नेश्वरो ओझरो ग्रामो रांजन संस्थितो गणपती कुर्या सदा मंगलो. शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, सावधान, सावधान. हार घाला, हार घाला, हार.
दोन्ही मामांचं आमच्या लग्नाचं उरकून टाकलं. दोन्ही मामांसाठी एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. या ठिकाणी लग्नाचा सोहळा पार पडला बरं का. आता दोन्ही मामा खाली बसा. तुम्ही फक्त इथं उभं राहा. नाही नाही, माग माग या थोडं. लग्न तुमचं कसं आहे, लग्न झाल्यावर तुम्ही अक्षता टाकायले, म्हणजे जेवण झाल्यावर मीठ चाटायले तुम्ही. मामा दोन्ही मामा खाली बसून घ्या. या ठिकाणी लग्न सोहळा पार पडला आणि लग्न झाल्याच्या नंतर नाव घेण्याचा कार्यक्रम असतो. या ठिकाणी लेडीज फर्स्ट म्हणून सुरुवातीला मी नाव घेईल, नंतर आमचे हे नाव घेतील, हो ना? नाही, आधी मी घेते. वय एवढं झालं पण बॅटरी आणि उतरली नाही. घेते ऐका बरं का. देवळीत देवळी देवळीत होती खिसणी बरं का मंडळी. देवळीत देवळी देवळीत होती खिसणी. होय हो, तुमचं नाव काय? सायरा.
काय नाव आहे साहेबराव? बरं झालं बाया हे मग जुळला, कारण माझ्या पहिल्या बी नवऱ्याचं नाव साहेबराव. काय बघा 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 घेते ऐका. देवळीत देवळी देवळीत होती खिसणी बर का, देवळीत देवळी देवळीत होती खिसणी. आमचे साहेबराव बसले संडासला, डुकरानं दिली ढुसणी.
मी एक सुंदर नाव घेतो गाड्या. माझ्या नवरीनं मस्त नाव घेतलं बरं का, आवडलं मला. तुम्हाला आवडलं का? हा, मग मी बी एक असं सुंदर माझ्या नवरीसाठी ना नाव घेतो. सासू बसली आईस पैस, ऐका, सासू बसली आईस पैस, माधुरी माझी प्रेमाची म्हैस.
काय म्हटले? प्रेमाची म्हैस. खरं सांगा, कुणी माझ्या आईसारखं, वडिलासारखं, भावासारखं, बहिणीसारखं? खरं सांगा मावशी, म्हशीसारखी दिसते का मी? म्हशीसारखी दिसते? कोण म्हणलं हो? कोण म्हणलं रे? तो का? का रे, तुझ्या रानात काय चरायला आलती? खुशाल हो म्हणतोय. हो. कशी दिसते मी दादा? कशी दिसते? दिसते का नाही ओमिनी कार? दिसते का नाही मारुती कार? दिसते का नाही क्रेटा कार? दिसते का नाही MG Hector? आणि हे बघा ना आमचा ट्रॅक्टर. खुशाल मलाच म्हैस म्हणतात, पण काळजी करणं का ते यांच्यापेक्षा वरचढ नाव घेते का? आला आला रुकवत रुकवतत होता पेढा, आला आला रुकवत रुकवतत होता पेढा. मी गवळ्याची म्हैस, तर आमची कारभारी पकालीचा मा रेडा. आता देवाचं नाव घेते बरं का, देवाचा कार्यक्रम, देवाचं नाव घेते का? आधी केली बारशी पैठण केलं गेल्या वर्षी, आधी केली बारशी पैठण केलं गेल्या वर्षी. पैठणात पहिली नाथ महाराजांची कावड, मग लागली पंढरीची आवड. पंढरीत पहिला विठ्ठल रुक्माईचा जोडा, मग पहिला पालखीचा वडा, पालखीच्या वड्यात नसतो ज्ञानोबरायचा घोडा, ज्ञानोबरायचा घोड्याला घुंगराची हलगी. मग पाहिले मुक्ताबाईची पालखी, मुक्ताबाईच्या पालखीला त्याचा तुरा, मग पहिला गोपाळपुरा, गोपाळपुऱ्यात पहिला जनाबाईचा खेळ, मग झाली आळंदीला जायची वेळ, आळंदीचा सोहळा खास, देवाले आसपास साधू संतांची केली सेवा, मग गेले महादेवा, महादेवात व्हायला बळी, मग झाली जगन्नाथला जायची पाळी, जगन्नाथमध्ये घेतली माळ, मग झाली घरी जायची वेळ, घरी न्यायला घेतली भेळ, भेळमध्ये होता लसूण बरं का, केरभरी.
ओ कॅडबरी भेळमध्ये होता लसूण आणि आमच्या मिस्टरचं नाव घेते बाथरूम मध्ये बसून. हे हळदुली वाटून वाटीला पाटा, अहो हळदुली वाटून वाटीला पाटा, आणि अवगुणाचा नवरा हळदुली उठा, आणि चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या,
हे चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या,
चला हो लग्नाला माझ्या,
चला हो लग्नाला माझ्या,
चला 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 लग्नाला माझ्या,
ए चला हो लग्नाला माझ्या,
चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या,
हे चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या.
आ हो हो हो. बसा आता तुम्ही सर्वच बसा, बसा सर्व. एकदा सर्वांसाठी ज्यांनी ज्यांनी कार्यक्रमाला साथ केली त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. कारण तुकडोजी महाराज म्हणतात, अंगी एक तरी असू दे कला, नाही तरी फुका काय जन्मला. म्हणून तरी माणसाच्या अंगामध्ये एक तरी कला असली पाहिजे. लग्न झालं आणि लग्न झाल्याच्या नंतर मुलगी सासरी नांदायला निघते. ज्यावेळी मुलगी सासरी नांदायला निघते त्यावेळी त्या मुलीला वाट लावण्याकरता गावातील सर्व लहान थोर मंडळी लग्न मंडपामध्ये जमतात. अगदी 4-5 वर्षाच्या लहान लेकरांपासून ते 80-90 वर्षाच्या आजी आजोबांपर्यंत त्या मुलीला वाट लावण्याकरता सर्व गाव त्या लग्न मंडपामध्ये जमत. मुलगी सासरी नांदायला जाते त्यावेळी आपल्या आईच्या गळ्याला पडते आणि हंबरडा फोडून रडायला सुरुवात करते. आपल्या बापाच्या गळ्याला पडते आणि टाहो फोडून रडायला सुरुवात करते. पाहता पाहता आईच्या डोळ्याला पाणी येतं, आई मोठ्यानं रडायला सुरुवात करते. दादांनो, आई रडली आत काय नवल, बाप सुद्धा रडू लागतो. हे सगळं दृश्य पाहून त्या गावातली सर्व मंडळी रडू लागतात. त्या गावातील महिला रडतील यात नवल नाही दादांनो, त्या गावातील पुरुष सुद्धा धाय मोकळून रडायला सुरुवात करतो. गावातील एखादं मयत झालं ना सगळं गाव नाही रडायचं. गल्लीतले लोक रडतील, पाहुणे मंडळी रडतील, घरातले लोक रडतील, पण एका दिवशी लेक सासरी नांदायला जाऊ द्या, संपूर्ण गाव रडल्याशिवाय राहत नाही. खूप करुणामय प्रसंग असतो. म्हणून नेहमी सांगत असतो दादांनो, एक तरी पोटी पोरगी असली पाहिजे, त्याशिवाय जीवनामध्ये आनंद नाही दादांनो. काही लोक म्हणतात मुलगा वंशाचा दिवा असतो, मुलगा वंशाचा दिवा आहे काही लोक म्हणतात, पण त्यांना एक सांगणे दादांनो, मुलगा जर वंशाचा दिवा आहे ना तर मुलगी ही वंशाची पंती ही गोष्ट विसरली नाही पाहिजे. म्हणून वंशाच्या दिवासाठी पंती विझवण्याचा प्रयत्न करू नका, तिला जन्माला येऊ द्या, तिच्या जन्माचं स्वागत करा. अरे काय असते लेक ऐका, ज्या दिवशी लेक जन्माला येते बापाला कळतं ना, बापाच्या डोळ्यामध्ये आनंदाचे अश्रू येतात, बाप आनंदाने वेडा होतो. पण ज्या दिवशी, हेच राहू द्या, कॉपीराईटचा इश्यू असतो, हां हेच राहू द्या, नो कॉपीराईट असतंय स्वतःच, त्यामुळे ज्या दिवशी लेकीचं लग्न जमतं त्या दिवशी बापाला खूप आनंद होतो, कारण त्याला वाटतं मी माझ्या लेकीला खूप मोठ्या घरी दिलं, या गोष्टीचा त्याला आनंद असतो. पण एका गोष्टीचं दुःख असतं की उद्यापासून आपले लेक आपल्याला डोळे भरून पाहायला भेटणार नाही. दादांनो, किती मोठा बाप असू द्या, बाप सरपंच असू द्या, आमदार असू द्या, खासदार असू द्या, नाही नाही मंत्री असू द्या, त्याचे लेक सासरी नांदायला निघाल्यानंतर बाप रडल्याशिवाय राहत नाही. कारण त्याला इतर दिवशी रडता येत नाही ना. इतर दिवशी तो बाप रडला तर लोक म्हणतात अरे गड्यासारखा गडीन बाईसारखा रडतोय बांगड्याभर. नाही रडता येत त्याला. लहानपणी त्याची आई मरू द्या त्याला रडता येत नाही, लहानपणी त्याचे वडील त्याला सोडून जाऊ द्या त्याला रडता येत नाही दादांनो. कारण लहान बहीण भावाचा त्याला आधार बनायचा असतो ना, कुटुंबाचा पाया असतो, कुटुंबाचा प्रमुख असतो, नाही रडता येत त्याला. पण त्याची लेक सासरी नांदायला नको द्या, बाप रडू आवरण्याचा प्रयत्न करतो दादांनो. त्याला वाटतं मी रडलो ना तर माझी तायडी खचून जाईल. बाप ठरवतो नाही रडायचं, पण रडू आवरत नाही, उमाळा फुटून येतो आणि पहाडासारखा धिप्पाडच्या धिप्पाड असणारा बाप, आजपर्यंत कोणापुढे न वाकलेला बाप, न रडलेला बाप सुद्धा लेक सासरी नांदायला निघताना रडू लागतो दादा. काय असते लेक ऐका दादांनो, म्हणतात ना मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देईल दोही घरी. बाप आपल्या पोरीचे खूप लाड करतो आणि लेक सुद्धा जगामध्ये जर सर्वात जास्त कोणावर प्रेम करत असेल तर ते म्हणजे आपल्या बापावर. हा, बापानं आपल्या पोरला 1000 रुपयाचा ड्रेस घेतला तर बाप पोरला 2000 रुपयाचा ड्रेस घेतोय. बापानं आपल्या पोरला 500 रुपयाची चप्पल घेतली तर बाप लेकीला 1000 रुपयाची सँडल घेतो. कशामुळं? त्याला माहिती ना पोरग कुठं जाणार आहे, पोरग आपल्यापाशीच राहणार आहे, पण आपली लेक एक ना एक दिवस तरी आपली नांदायला गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून दादांनो काय असते लेक ऐका, दिसाड दिस गेले थोडे सुखे थोडे ओले, मुक्या काळजाची आग थेट आभाळाला बोले. वा, काय असते लेक? लेकवडाची पारंबी दोन्ही घराला जोडते, असो सासर माहेर पांग बापाच फेडते. जवा बापाला कळाले त्याचे काळीज जळाले, तिला गळ्याशी धरून त्यानं टिपूस गाळले. सुखी संसाराच तोरण चालली बांधायला, हे सुखी संसाराच तोरण आहो निघाली बांधायला. आई बापाची लाडाची लेकई निघाली नांदाईला बारीक, हे आई बापाची लाडाची लेकई चालली नांदाईला बारीक.
हे आई बापाची लढाची लेकई चालली नांदायला, आई बापाची लढाची लेकई निघाली नांदायला.
दादांनो, त्या मुलीला वाट लावण्याकरता संपूर्ण मंडप पाण्यानं डबडबून निघतो. जशी जशी लेक पुढे चालू लागते तसा तसा आईचं प्रेम दाटून येत. डोळ्यात दाटते माया फार,
डोळ्यात दाटते माया फार,
आसवे गळती भुईवर,
आसवे गळती भुईवर.
डोळ्यात दाटते माया फार, आसवे गळती भुईवर. आईचा दाटून आला उर, लेक चालली दूर दूर.
आईचा दाटून आला उर, लेक चालली दूर दूर.
म्हणून दादांनो, नेहमी मी कार्यक्रमातून समाज प्रबोधन करत असतो. संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे नव्हे महाराष्ट्राच्या बाहेर पण जिथपर्यंत मराठी चालते तिथपर्यंत मी समाज प्रबोधनाचं कार्य करत असतो. नेहमी सांगत असतो मुलींना, मुलांना नेहमी सांगत असतो दादांनो, मुलींना नेहमी संदेश देत असतो की लग्न आपल्या आईवडिलांच्या पसंतीने केलं पाहिजे. आपल्या बापाला, आपल्या आईला आपल्या लग्न लावण्याचा अधिकार द्या. आपल्या बापाला आपलं कन्यादान करण्याचा अधिकार द्या. आपल्या बापाला आपल्या लग्नामध्ये अक्षता टाकण्याचा, त्याला आशीर्वाद देण्याचा अधिकार द्या. मन भरून रडण्याचा अधिकार त्याला द्या. कारण अलीकडे लव्ह मॅरेज नावाची प्रकरणं वाढली जातात. घरंदाज मुली सुद्धा पळून जाऊन लग्न करू लागल्यात. नेहमी मुलींना सांगत असतो, मुलांना सांगत असतो की लग्न आपल्या आईवडिलांच्या पसंतीनं करा. त्याला कारण नाही दादांनो. अरे एक वेळ आपली पसंती चुकीची ठरू शकते, कारण आपण नादान असतो, पण आपल्या बापाची पसंती चुकीची ठरू शकत नाही. त्याला कारण नाही दादांनो. अरे आपल्या बापाला कोणी लिहिण्याकरता 5 रुपयाचा खिशाचा पेन काढून मागू द्या. आपल्या बापाला लिहिण्याकरता 5 रुपयाचा खिशाचा पेन कोणी मागू द्या. बाप आपल्या खिशाचा पेन काढून देताना 10 वेळा विचार करतोय, देऊ का नको देऊ, देऊ का नको देऊ. कारण हा जरी पेन दिला तर पेनाचं टोपण देत नाही दादांनो. पेनाचं टोपण काढतो स्वतःजवळ ठेवतो, का तर पेन वापस आला पाहिजे. एवढा हुशार आहे आपला बाप. एक गोष्ट लक्षात ठेवा, अरे साधा 5 रुपयाचा पेन खिशातून काढून समोरच्या हातामध्ये देताना बाप 10 वेळा विचार करतो. मग विचार करा, आपल्या काळजाचा तुकडा, आपली पोरगी दुसऱ्याच्या हातामध्ये सोपवताना आपला बाप किती वेळा विचार करत असेल, याचा सुद्धा विचार आजच्या मुलीने केला पाहिजे. डोळ्यात दाटते माया फार, आसवे गळती भुईवर, आईचा दाटून आला उर, लेक चालली दूर दूर.
डोळ्यात दाटून आला उर, लेक चालली दूर दूर.
हे सुख दुःखाच्या आडावरती, हा सुख दुःखाच्या हाडावरती पाणी सेंदाईला, आई बापाची लाडाची लेकही चालली नांदाईला. हे आई बापाची लाडाची लेकही
चालली नांदायला, ही आई बापाची लाडाची लेकई निघाली नांदायला.
दादांनो, सरकार म्हणते बेटी बचाव देश बचाव, मुलगी वाचवा, मुलीला जन्माला येऊ द्या सरकार सांगते. पण सरकार मायबाप विनंती आहे, सरकार मायबाप नक्कीच आम्ही मुलगी जन्माला येऊ देऊ, तिच्या जन्माचं स्वागत करू, नक्कीच तिला चांगलं शिकू. पण सरकार मायबाप तुम्ही एक गोष्ट करा, अरे ज्या दिवशी पोरगी घरातून पळून जाते ना त्या दिवशी त्या पोरीचा बाप तोंड दाखवायच्या लायकीचा राहत नाही दादांनो. समाजामध्ये त्याला मान ताट करता येत नाही. काही बापांना आत्महत्या केली. सरकारला विनंती, नक्कीच आम्ही आमच्या मुलीला जन्माला येऊ देऊ, पण सरकार एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या दिवशी पोरगी घरातून पळून जाते आणि पळून जाऊन कोर्ट मॅरेज करते ना, त्या कोर्ट मॅरेजच्या रजिस्टरवर पोरीच्या बापाची आणि आईची सही असल्याशिवाय ते लग्न गृहीत धरता कामा नये, ते लग्न मान्य होता कामा नये. फक्त एवढी गोष्टीची तुम्ही साक्ष द्या, बस आम्ही मुलीला जन्माला येऊ देऊ. आई बापाची लाडाची लेकही चालली नांदाईला,
ही आई बापाची लाडाची लेकई चालली नांदायला. हे आई बापाची लाडाची लेकई चालली नांदायला.
सेज मंडपी दोघे ती दोघे, अहो एका जनार्दनी नाचती भोगे. यानंतर सुंदर असे छत्रपती शिवाजी राजांचं गीत होईल, ज्या राजामुळे तुम्ही आम्ही आज या ठिकाणी कार्यक्रम ऐकू शकतो, परमार्थ करू शकतो, त्या राजाचे आपल्यावर अनंत उपकार आहेत. म्हणून त्या राजाचं एक छोटंसं गीत गुणगान होईल, त्याच्यानंतर कार्यक्रम असा शिल्लक. सकाळी काल्याचं कीर्तन झाले आणि आता सुद्धा तुम्ही या ठिकाणी एवढे टवटवीत चेहरे आहेत बरं का, प्रफुल्लित चेहरे आहेत, पण काही काही ठिकाणी असं वाटतं तुमचे चेहरे म्हणजे गुलाबाच्या फुलासारखे, कमळाच्या फुलासारखे टवटवीत आहेत, पण काही काही ठिकाणी गावामध्ये गेलं ना असे सूर्यफुलाचे चेहरे असे असतात सुकलेले. त्यामुळं धन्यवाद, आतापर्यंत साथ दिली. बस पोरा खाली, बस खाली. तुला काय चपला चोराच्या का लोकांच्या?